सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या OptionChain लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने निफ्टीचं 19 जुलैचं पोस्ट मार्केट ॲनालिसिस करणार आहोत आणि त्यासोबतच असे सिनॅरिओज मार्केटमध्ये भविष्यामध्ये जेव्हा केव्हा येतात त्याचा फायदा आपणाला आपल्या trading मध्ये कसा करून घेता येतो त्या गोष्टीवर आपण डीपमध्ये चर्चा करणार आहोत. ठीक आहे, मग फारसा वेळ आपण न घालवता निफ्टीच्या कालच्या या पोस्ट मार्केट ॲनालिसिसला सुरुवात करूयात. सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. ही निफ्टीची OptionChain आपणाला पाहायचं आहे हिस्टॉरिकल डेटा आणि याच्यामध्ये आपणाला सपोर्ट रेजिस्टन्स म्हणजे पहिल्या टिकचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स, त्यानंतर ऑप्शन चेनमध्ये जे सपोर्ट शिफ्टिंग वगैरे झाली, रेजिस्टन्सची शिफ्टिंग जे काही झालं असेल त्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायच्या आहेत. आणि एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की असे सिनॅरिओज मार्केटमध्ये वारंवार रिपीट होत असतात. जेव्हा हे सिनॅरिओज मार्केटमध्ये येतील तेव्हा आपणाला आपल्या trading मध्ये याचा चांगल्या पद्धतीने फायदा करून घेता येतो. चला, हिस्टॉरिकल डेटा या ठिकाणी आपणाला डेट टाकायचे 19 जुलै, याला करूया फिल्टर. बघा, थोडंसं बॅक घेऊया, 9:15. या ठिकाणी आपणाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतोय? विलास सर नमस्कार. सपोर्ट आणि रेजिस्टन्स पहिल्या टिकमध्ये आपणाला कुठं दिसतोय? 24,800 या स्ट्राईक प्राईसवर. ठीक आहे, म्हणजे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कुठे आहे?
Extension of resistance 24,819, extension of support किती आहे? 24,766. आपणाला हे किती वाजता या ठिकाणी समजलेलं आहे? 9 वाजून 15 मिनिटाला. ठीक आहे. 9 वाजून 16 मिनिटाला हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप झाला, support strong, resistance weak towards top. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज, जो रेजिस्टन्स आणि सपोर्ट पहिल्या टिकमध्ये स्ट्रॉंग होता, स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे जेव्हा एकाच स्ट्राईक प्राईसला असतात तेव्हा मार्केटची रेंज EOS -1पासून EOR +1पर्यंत असते. मार्केटने डॉट टू डॉट या ठिकाणी EOS -1ला इथं आपणाला एक सुंदरसं असं डायव्हर्जन दिलेलं आहे आणि या ठिकाणी आपण लाईव्ह मार्केटमध्ये काल हे डायव्हर्जन या ठिकाणी पाहिलंसुद्धा आणि याचा फायदासुद्धा आपण जबरदस्त पद्धतीनं घेतला. त्यानंतर पुढं काय झालं, जे की मार्केटमध्ये एवढा मोठा असा फॉल आला, त्या गोष्टीवर आपण चर्चा केली नाही. आपण 10 वाजेपर्यंत सकाळी लाईव्ह होतो, 10 वाजेपर्यंत नाही, 9 वाजून 48 मिनिटापर्यंत त्याच्या आसपासपर्यंत आपण लाईव्ह होतो. त्यानंतर काय काय झालं आपण पाहिलं नाही, मीही पाहिलं नाही, तुम्हीही पाहिलं नसेल किंवा कदाचित तुम्ही पाहिलेही असेल. ठीक आहे, चला मग आता फारसा इथं वेळ न घालवता आपण ही हिस्टॉरिकल OptionChain forward करून पाहूयात. 9 वाजून 16 मिनिटाला resistance weak towards top, support strong, हर बॉटम से खरीदारी, सेफेस्ट बॉटम EOS -1, हे EOS -1 पासून ह्या डायव्हर्जनपर्यंतचा ट्रेड मार्केटने आपणाला धुवाधार दिलेला आहे. तुम्हाला या डायव्हर्जनवर विश्वास बसणार नाही. याला जर आपण कॅल्क्युलेट केलं, इथून EOS -1 पासून EOSपर्यंत हे डायव्हर्जन, तर ऑलमोस्ट हे 39 पॉईंटचं हे डायव्हर्जन आहे, जे की आपणाला सहज या ठिकाणी बसल्या बसल्या सहज एक ट्रेड देऊन गेलं. पुढं पाहूयात. 9 वाजून 17 minute resistance weak towards top आहे, परंतु रेजिस्टन्सच्या वीक टुवर्ड्स टॉपची पर्सेंटेज या ठिकाणी डिक्रीज होत आहे. म्हणजे 25,000वर हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे, परंतु याच्या WTTची पर्सेंटेज आता डिक्रीज होताना आपणाला दिसून येत आहे. बघा 82%, जसा जसा वेळ जाईल हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला. 79%, बघा 9 वाजून 20 मिनिट, बघा 79%, 9 वाजून 21 मिनिट 80%, 9 वाजून 22 मिनिट 80%. आणि आता सपोर्ट कसं आहे? सपोर्ट स्ट्रॉंगच आहे. सपोर्ट कुठं आहे? 24,800. या ठिकाणी या रंगावर तुम्ही जाऊ नका मित्रांनो, हायेस्ट व्हॉल्यूम आपणाला इथंच दिसत आहे, म्हणून हाच सपोर्ट आहे. 24,800वरच सपोर्ट आहे. ठीक आहे, चला पुढं पाहूयात. 9:23 आता इथे बघा 70%, इथं 80%. गेम ऑफ पर्सेंटेज तुम्हाला या ठिकाणी शिकायचं आहे. 24,700वर हा सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम होण्याच्या दिशेनं आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि जो रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे तो आता स्ट्रॉंग होताना आपल्याला इथे दिसून येत आहे. का? कारण याची पर्सेंटेज इथे डिक्रीज होत आहे. ठीक आहे, आता याच्या तुलनेमध्ये याची पर्सेंटेज बघायचं आपल्याला पहिली गोष्ट, आणि याच्या तुलनेमध्ये याची पर्सेंटेज आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. चला पुढं पाहूयात. 9.24 हे 80%, 71%, 76%, 72%. रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला, सपोर्ट स्ट्रॉंगच आहे, परंतु वीक टुवर्ड्स बॉटम होण्याची इथं प्रोबॅबिलिटी आहे, शक्यता आहे. मग WTT असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग होणे म्हणजे काय दर्शवतो आपणाला की तो बेरिश, म्हणजे मार्केटचा मूळ माहोल बेरिश आहे या ठिकाणी स्पष्ट होतं. ठीक आहे, WTT असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग होणे म्हणजे सुद्धा मार्केटमध्ये एक एक्स्ट्रा बेरिश प्रेशर क्रिएट करणे. ठीक आहे, किती वाजता समजलंय? 9:26, लक्षात ठेवा, 9:26. मग अशा कंडिशनमध्ये आपण UR+1ची वाट पाहायची का? बिलकुल नाही. मग सेफेस्ट टॉप कोणता असेल? सेफेस्ट टॉप असेल आपल्यासाठी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. याची व्हॅल्यू किती आहे? 24,805. 24,805 म्हणजे या ठिकाणी UR market इथं आलेलं आहे का? नाही आलेलं. market ह्या सेफेस्ट टॉपला इथं आलेलं नाही. ठीक आहे, जसं WTT असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला, मग या UR+1 या ट्रेंड लाईनचं काम संपलं, UR+1चं काम संपलं. ठीक आहे, आता पुढं पाहूयात. रेजिस्टन्स सध्या कसं आहे? स्ट्रॉंग आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे. जर सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम झाला तर मग या ठिकाणी UR-1 पासून आपण रिस्की पुट ऑप्शन बाय करू शकतो. सिंपल. जर तुम्ही रिस्की ट्रेडर असाल तर, जर तुम्ही एक्सपिरियन्स्ड ट्रेडर असाल तर या ठिकाणी UR-1 पासून म्हणजे इथून 24,764 वरून आपण इथं पुट ऑप्शन बाय करू शकतो. आता ते इथला पुट ऑप्शन घ्यायचं की नाही घ्यायचं हे पर्सन टू पर्सन डिपेंड करत असतं. ठीक आहे, चला पुढं पाहूयात. 9:27 बघा, इथे रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम होण्याची शक्यता आहे 71%. सपोर्ट ओरिजिनल कुठे आहे? 24,800वर. 9:29 support strong, resistance strong.
जर हा सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम झाला तरच आपण EOR -1 म्हणजे याच्या डायव्हर्जनवरून रिस्की पुट ऑप्शन बाय करू शकतो. जर हा सपोर्ट स्ट्रॉंग राहिला तर आपण EOR वरूनच पुट ऑप्शन बाय करू शकतो, म्हणजे 24,800 वरूनच आपण इथून याचा डायव्हर्जन जे काय असेल इथूनच पुट ऑप्शन आपण बाय करू शकतो. 9:31 सपोर्ट रेजिस्टन्स दोन्हीही स्ट्रॉंग आहेत. 9:32 दोन्हीही स्ट्रॉंग आहेत. 9:33 दोन्हीही स्ट्रॉंग आहेत. 9:34 सपोर्ट रेजिस्टन्स दोन्हीही स्ट्रॉंग आहेत. चला पुढं पाहूयात. 9:36 सपोर्ट रेजिस्टन्स दोन्ही स्ट्रॉंग आहेत. ठीक आहे. 9:50 टाकून पाहूया time. Support weak towards bottom, हे बघा 84%. ओरिजिनल सपोर्ट कुठं आहे? ओरिजिनल सपोर्ट इथंच आहे, परंतु हा सपोर्ट आता कसं आहे? Weak towards bottom. Okay, धुवाधार support weak towards bottom. आता मला सांगा टाईम 9:51, ॲक्च्युअल त्याच्या आधी झालेलं आहे. याला थोडंसं बॅक घेऊयात आपण, म्हणजे आणखीन आपल्याला क्लॅरिटी मिळेल. 9:45, 9:45 हा रेजिस्टन्स तर अगोदर स्ट्रॉंग झालेला आहे. होता कसा तो? वीक टुवर्ड्स टॉप होता, आता सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे. आता दोन गोष्टी इथं तुम्हाला आवर्जून सांगाव्याशा वाटत आहेत. पहिली गोष्ट, जो रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप होता तो स्ट्रॉंग झाला, म्हणजे याचा अर्थ काय, त्यांनी एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट केलेला आहे आणि जो सपोर्ट स्ट्रॉंग होता तो आता वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे. मग या कंडिशनमध्ये kind of blood bath, kind of blood bath म्हणजे कन्फर्म ब्लडबाथ नाही, काइंड ऑफ ब्लडबाथ म्हणजे बेरिश मूड माहोल. ठीक आहे. मग अशा कंडिशनमध्ये आपण पुट ऑप्शन बाय करू शकतो. कुठून? प्रश्न येतो कुठून? Extension of resistance, safe entry. Extension of resistance -1 म्हणजे 24,750च्या डायव्हर्जनवरून स्लाईट रिस्की एंट्री. हे स्लाईट रिस्की एंट्री या ठिकाणी 9:30, हे बघा 9:35, हे 9:40ची ही कॅन्डल. आणि आपल्याकडे डेटा कधी आलेला आहे? 9:45ला. म्हणजे या कॅन्डलमध्ये तुम्हाला इथं क्लिअर कट समजलं आहे की भैया market बेरिश आहे, परंतु एंट्री पॉईंट तर इथून निघून गेलेला आहे. एंट्री पॉईंट तर इथून निघून गेलेला आहे. जर इथं घ्यायचं नाही घ्यायचं, हे पर्सन टू पर्सन डिपेंड करते. पण असे ट्रेड्स आपण घेतले नाही पाहिजे. जे की आपली व्हॅल्यू आहे, रिस्की ही आहे, याची वाट पाहिली पाहिजे. market ला त्या व्हॅल्यूला तिथं येऊ दिलं पाहिजे, सिम्पल आणि साधारण. ठीक आहे. आता सपोर्ट जर शिफ्ट झाला, सपोर्ट जर खाली शिफ्ट झाला, सपोर्ट आता कसं आहे, वीक टुवर्ड्स बॉटम आहे, तो जर सपोर्ट 24,800वरून 24,700वर शिफ्ट झाला तर मग मात्र त्या कंडिशनमध्ये आपणाला मार्केटमध्ये पाहायला मिळतो कम्प्लिटली कन्फर्म ब्लडबाथ. सिम्पल आणि साधारण. मार्केटमधील ब्लडबाथ कसं ओळखायचं, अशा पद्धतीनं आपण ओळखलं पाहिजे. चला 9 वाजून 46 मिनिट, 9:47, 9:48, हे बघा 80%, 9:49 80%, 9:50 83%, 9:51 84%, 9:52 87%, 9:53 87%, 88%, 9:55 90%, 91%. बघा जसा जसा टाईम या ठिकाणी निघून जाईल तसं तसं मार्केटमध्ये आपणाला क्लॅरिटी मिळत चालली की भैया मी कम्प्लिटली आज ब्लडबाथ मूड माहोलमध्ये आहे. 9:58 93% पर्सेंटेज इन्क्रीज होत आहे, 94%. 9 वाजून आता 10 वाजता, 10 वाजता 96% आहे ना धुवाधार. 10 वाजून 1 मिनिटाला 97%, 10 वाजून 2 मिनिटाला 98%, 10 वाजून 3 मिनिटाला 99% आणि 10 वाजून 4 मिनिटाला support shifted from top to bottom. 24,800वरून हा सपोर्ट 24,700वर शिफ्ट झालेला आहे. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटमध्ये कम्प्लिटली ब्लडबाथ आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, हा जो ब्लडबाथ मार्केटमध्ये आलेला आहे याचा फायदा भविष्यामध्ये तुम्हाला जर करून घ्यायचा असेल, सिंपल आणि साधारण काही गोष्टी आहेत ते तुम्हाला फॉलो करायचे आहेत. जर WTT असलेला रेजिस्टन्स जर स्ट्रॉंग होत असेल तर तो रेजिस्टन्स एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट करत असतो. ह्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, बरोबर ना. WTT असलेला रेजिस्टन्स जर स्ट्रॉंग होत असेल तर तो एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट करतो आणि त्यातल्या त्यात जर सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम झाला तर काइंड ऑफ ब्लडबाथ, आणि जर सपोर्ट टॉपकडून बॉटमला शिफ्ट झाला त्या कंडिशनमध्ये कन्फर्म ब्लडबाथ असतो. कन्फर्म म्हणजे कन्फर्म.
असे सिनारिओज मार्केटमध्ये जेव्हा येतात, लक्षात ठेवा, तेव्हा तुम्हाला या ब्लडबाथचा चांगल्या पद्धतीनं फायदा करून घेता येतो. आता इथं वेळ पहा, 10 वाजून 4 मिनिट. ओके, ब्लडबाथ आहे, माहिती आहे ब्लडबाथ आहे, परंतु माझी एंट्री कुठं असेल ब्लडबाथमध्ये? सेफेस्ट एंट्री असेल एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सलाच असेल. म्हणजे हा 24,800चं जे काही डायव्हर्जन असेल, इथून आपण जो पुट ऑप्शन बाय करणार आहोत तो सेफेस्ट पुट ऑप्शन असेल. याच्या तुलनेमध्ये 24,750च्या डायव्हर्जनचा पुट ऑप्शन हा थोडासा रिस्की असेल आणि 24,800 आणि 24,750 या दोन स्ट्राईक प्राईसच्या तुलनेमध्ये 24,700च्या डायव्हर्जनचा पुट ऑप्शन हा रिस्की असेल या दोन्हीच्या तुलनेमध्ये. म्हणजे याच्यापेक्षा हा रिस्की आणि या दोन्हीपेक्षा हा रिस्की टॉप. म्हणजे हर टॉप से बिकवाली, मूड माहोल हर टॉप से बिकवाली. ठीक आहे. मग आता top number 1 extension of resistance safest top, top number 2 slight risky top 24,750, top number 3 risky top 24,700चा diversion किती आहे? 24,715. म्हणजे हा रिस्की ट्रेडसुद्धा तुम्ही या कंडिशनमध्ये इथे घेऊ शकतात, परंतु तो ट्रेड घ्यायचा की नाही घ्यायचा हे पर्सन टू पर्सन या गोष्टी डिपेंड करत असतात. ठीक आहे. मग 24,715, टाईम पहा 10 वाजून 4 मिनिट. 10 वाजून 4 मिनिटाला या ठिकाणी निफ्टी कुठं होती? आता हा चार्ट जो आहे 5 मिनिटाच्या टाईम फ्रेममधला चार्ट आहे. ठीक आहे. मग 10 वाजून 5 मिनिटाची कॅन्डल आपण इथं गृहीत धरूया. 10 वाजून 5 मिनिटाची कॅन्डल कुठं आहे? हां, हे कॅन्डल आहे. ठीक आहे. बघा, म्हणजे या कॅन्डलमध्ये आपणाला कन्फर्म समजलेला आहे 10 वाजून 5 मिनिटाला की निफ्टीमध्ये ब्लडबाथ आहे, कन्फर्म ब्लडबाथ आहे. परंतु माझी एंट्री कुठं असेल? हा टॉप रिस्की, सॉरी, हा सेफेस्ट टॉप आहे, हा स्लाइट रिस्की टॉप आहे आणि हा रिस्की टॉप आहे. market या ठिकाणी या कॅन्डलमधून तुम्हाला बरोबर इथं एक रिस्की एंट्री इथं दिलेली आहे market ने. ह्या रिस्की एंट्री जर या ठिकाणी कोणी, म्हणजे आता ही कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, तुमचा अनुभव किती आहे, तुमच्याकडं किती एक्सपिरियन्स आहे त्याच्यावर डिपेंड करतं की हा ट्रेड घ्यायचा की नाही घ्यायचा. परंतु कन्फर्म इथून market खालीच जाणार आहे, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. हे आपणाला ऑप्शन चेनवर समजलेलं आहे. जर कोणाला हे समजत, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. OptionChain हा एकच टॉपिक तुम्हाला अनेक व्हिडिओच्या स्वरूपामध्ये माध्यमातून तुम्हाला एकदम सोप्या सोप्या भाषेत मी समजावून सांगितलेलं आहे, तुम्ही ते शिकवू शकता. ठीक आहे. मग इथून जो हा फॉल आलेला आहे, आता ब्लडबाथमध्ये market चा बॉटम आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. ठीक आहे. इथून हा जो फॉल आलेला आहे म्हणजे market संपेपर्यंत आपणाला फॉल दिसतो. ब्लडबाथमध्ये तीच कंडिशन असते. जसं बुलरनमध्ये कंडिशन असते की market चा टॉप आपण प्रेडिक्ट, मग या ब्लडबाथ मार्केटमध्ये सुद्धा आपण market चा बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही. market संपेपर्यंत market बेरिश असते, हेवीली फॉल असतो. आता या ठिकाणी इथं आपण एक ट्रेंड लाईन प्लॉट करूया. ठीक आहे, म्हणजे market चा बॉटम आहे तो आणि हा जो फॉल आलेला आहे इथून हा रिस्की टॉप आहे. ठीक आहे, या रिस्की टॉपवरून हा जो फॉल आलेला आहे मार्केटमध्ये किती पॉईंट्स आहे तेही आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. ओके, पहा इथून आपण याला कॅल्क्युलेट करूयात. इथंपर्यंत 217 पॉईंटचा हा फॉल आहे, वन साईड फॉल आहे 217.75. सिंपल आणि साधारण आहे ना, धुवाधार मजेदार. समजलं की मार्केटमधला ब्लडबाथ कसं ओळखायचं. असे सिनॅरिओ मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा येतात, सिरियसली सांगतो मित्रांनो, ऑप्शन बाईंगमधून तुम्ही चांगल्या पद्धतीने इथं प्रॉफिट करू शकता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आता हा रिस्की टॉप आहे, आपण चर्चा करतो रिस्की, सेफेस्ट, स्लाइट रिस्की ह्या सर्व टॉपबद्दल. ठीक आहे, या एंट्रीबद्दल. इथं जर आपण या ठिकाणी पुट ऑप्शन बाय केला, ठीक आहे, याचा स्टॉप लॉस कुठं असेल? स्टॉप लॉस आता हा आहे 24,700चा डायव्हर्जन 24,725 आहे. मग 24,700च्या वर ऑप्शन चेनमध्ये कोणती स्ट्राईक प्राईस आहे? 24,700च्या वर 24,750 आहे. ठीक आहे, 24,750 हे पहा इथे याचा डायव्हर्जन 24,700चं डायव्हर्जन हा रिस्की टॉप आहे. ठीक आहे, मग 24,750चा जो टॉप आहे हा 750 प्लस 1 म्हणजे 24,751ला तुमचा इथं स्टॉप लॉस असेल. ओके, 24,751. आता ही ट्रेंड लाईन 24,751वर या ठिकाणी आपण आणून ठेवूयात. ओके ओके, चला एंट्री कुठे तुमची? एंट्री या ठिकाणी इथं आहे. हा इथं तुमचा स्टॉप लॉस असेल. टार्गेट ब्लडबाथमध्ये आपण टार्गेट कॅल्क्युलेट करू शकत नाही, ब्लडबाथचा अर्थच ब्लडबाथ असतो. ठीक आहे, थोडंसं आपण चार्टला या ठिकाणी वर घेऊयात आणि मग याला शॉर्ट पोझिशनमध्ये आपण कन्वर्ट करूया की रिस्क रिवॉर्ड रेशिओ किती. इथं आपली एंट्री आहे. ठीक आहे, एंट्री इथं आहे आणि हे आपलं टार्गेट असणार आहे. ओके, स्टॉप लॉस कुठं आहे आपला? स्टॉप लॉस पॉईंट या ठिकाणी इथे असेल, म्हणजे 26 पॉईंटचा स्टॉप लॉस आहे फक्त.
26 पॉईंटचा स्टॉप लॉस आहे. पहा, स्टॉप लॉस 26 पॉईंटचा आहे आणि टार्गेट किती आहे? टार्गेट तर आपण कॅल्क्युलेटच करू शकत नाही, एवढं मोठं टार्गेट असतं ब्लडबाथमध्ये. ठीक आहे. आता इथे पहा, risk reward ratio, risk reward किती आहे? 1:8.32, एवढं मोठं रिस्क रिवॉर्ड रेशिओ आहे. तर अशा पद्धतीनं ऑप्शन चेनच्या साहाय्यानं हे मार्केटमधील ब्लडबाथ आपण धुवाधार ओळखू शकतो. मग safe entry, risky entry, top entry या सर्व गोष्टी पर्सन टू पर्सन डिपेंड करत असतात की आपण कोणता ट्रेड घेतला पाहिजे, कोणता ट्रेड आपण अवॉइड केला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी पर्सन टू पर्सन डिपेंड करत असतात. आशा करतो की तुम्हाला हे ॲनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलं असेल. या ॲनालिसिसमधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी, व्हॅल्युएबल गोष्टी तुम्हाला शिकायला मिळालेल्या असतील. जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपण परत भेटूया मंडेला लाईव्ह मार्केटमध्ये. आजच्यासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.